जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ नेहमीप्रमाणेच आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा आहे, म्हणजेच पवित्र विवाह सोहळ्यास उपस्थित राहण्याबाबत. थोडक्यात समाजातील सर्व धम्मबंधू आणि भगिनींना या पवित्र विवाह सोहळ्याचं आग्रहाचं निमंत्रण. तर आता हा पवित्र विवाह सोहळा कोणाचा आणि कधी, तर जाणून घेऊया आपण. की आपणा सर्वांनाच माहीत आहे की आपले उद्धारक, आपले भाग्यविधाते विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच करुणामूर्ती त्यागमूर्ती माता रमाई यांचा विवाह भायखळ्याच्या दक्षिण मुंबईतील भायखळा येथील मच्छी मार्केट या ठिकाणी झाला. जेव्हा मासे विकणारे कोळी बांधव मासे विकून आपल्या घरी गेले तेव्हा तेथीलच धम्म बांधवांनी तीच जागा स्वच्छ करून त्याच जागेवर काही मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवाह सोहळा त्या ठिकाणी पार पडला. तर त्या ठिकाणी जेव्हा त्यांचा विवाह पार पडला त्यावेळी तेथील कोणालाही किंवा आपल्यालाही कोणालाच माहीत नव्हतं की पुढे जाऊन डॉक्टर भीमराव आंबेडकर विश्वरत्न बोधिसत्व आपले सर्वांचे उद्धारक, भारतीय संविधानाचे शिल्पकार होतील. आणि ते तसं घडलं आणि त्यासाठी आपण सगळे साक्षीदार आहोत.
तसेही दक्षिण मुंबईमध्ये शैक्षणिक, धार्मिक तथा समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असलेली संस्था म्हणजे दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघ. या संघटनेच्या वतीने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि करुणामूर्ती त्यागमूर्ती माता रमाई यांचा विवाह सोहळा दिवस दिन गेल्या 2015पासून प्रत्येक वर्षी भायखळा मच्छी मार्केट या ठिकाणी येथील धम्मबांधव, धम्मभगिनी तसेच येथील कार्यकर्ते, काही पदाधिकारी अगदी मोठ्या उत्साहात पार पाडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विवाह सोहळा दिन तसेच इतरही महापुरुष आणि महामाता यांची जयंती दिवस, स्मृती दिवस हे फक्त आणि फक्त लोकवर्गणीतून व काही पदाधिकाऱ्यांच्या दान पारमितेतूनच पार पाडलं जातात, जेणेकरून आपली भावी पिढी स्वाभिमान, अस्मिता, आत्मगौरव या महामानवाने दिलेल्या गुणांचं अनुकरण करू शकतील. आणि त्याकरताच समाजातील सर्व दानशूर धम्मबांधवांनी, भगिनींनी जबाबदारीनं हातभार लावला पाहिजे, तरच आपला आंबेडकरी स्वाभिमान आणि स्वाभिमानी कार्यकर्ता जिवंत राहील. कार्यकर्ता कोणाचा लाचार होणार नाही, दलाल होणार नाही आणि ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी राहील व कार्यक्रम राबवणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ येईल. तरी आपण सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील 4 एप्रिल 2024 या पवित्र विवाह सोहळ्या दिनाला आपण उपस्थित राहून आपली दान पारमिता देखील पूर्ण करावी. तरी दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघाच्या वतीनं आपणास पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की आपण या विवाह दिनाच्या परममंगल सोहळ्यास आपल्या आदरणीय सहभागाचे, उपस्थितीचे आणि धम्मदानाचे योगदान द्यावे आणि आम्ही आयोजित केलेल्या या धम्मकार्याची शोभा वाढवावी. आणि सदर धम्मकार्यास दान देऊ इच्छिणाऱ्या दानदात्यांनी आपले धम्मदान संस्थेच्या सरचिटणीस ॲडव्होकेट अनुराधा प्रदीप साळवे यांच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या क्रमांकावर पाठवावे. तसेच या पवित्र विवाह सोहळा या दिनास रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर आणि आदरणीय मनीषाताई आंबेडकर हे देखील उपस्थित असणार आहेत. तरी आपणही सर्व समाज बांधव, धम्म बंधू भगिनी जास्तीत जास्त संख्येने आपणही या पवित्र विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहा, कार्यक्रमाची शोभा वाढवा. आणि या कार्यक्रमाचं स्थळ भायखळा मच्छी मार्केटजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, भायखळा पूर्व, मुंबई 400027 आणि लँडमार्क भायखळा पोलीस ठाणे. आणि कार्यक्रमाची वेळ गुरुवार दिनांक 4 एप्रिल 2024 सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि आपल्याला निमंत्रित करणारे अध्यक्ष आयुष्यमान आदरणीय भगवान तांबे सर आणि कोषाध्यक्ष आयुष्यमान आदरणीय मोहन मर्चंडे आणि सरचिटणीस आयुणी आदरणीय अनुराधा प्रदीप साळवे मॅडम.
ही सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तर सर्वांसाठी म्हणजे जाहीररित्या निमंत्रण आहे यावर्षी, म्हणजे प्रत्येकच वर्षी देत असावेत, परंतु आपल्या रमाई चॅनलच्या माध्यमातून आपण प्रथमच सर्वांना जाहीर निमंत्रण करत आहोत. तर सर्वांनी या पवित्र विवाह सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, आपली उपस्थिती दाखवा, त्याचप्रमाणे आपली दानपारमिता देखील पूर्ण करा आणि या विवाह सोहळ्याच्या दिनाचे साक्षीदार व्हा. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.